नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sheela's Kitchenमध्ये. तर आज मी बनवणार आहे बटाटा वडे, मस्त असे गरमागरम बटाटा वडे. त्याच्यासाठी इकडे मी एवढे बटाटे बॉईल करून घेतलेत, उकळून घेतलेत. तसेच मी इथे लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं अद्रक, जिरे याचं वाटण करून घेतले. तर सर्वात पहिले आपण हे बटाटे चं साल काढून घेऊया. बटाटे बारीक करून घेऊयात. बटाटे बारीक करून झालेत. थोड्याशा अशा बारीक गाठी ठेवायच्या आहेत, त्यामुळे काय वडा खूप छान लागतो. तर आता फोडणीची तयारी करूया. तेल गरम झालंय, मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे. 1-2 कढीपत्त्याचे पानं, जास्त पानं मोठे असले तर 2 तुकडे करायचे. अद्रक, हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण, हळद, मीठ. मी गॅस बंद केली आहे कारण मग हिंग मी गॅस बंद केली आहे कारण जर फोडणी आपली जळाली तर पूर्ण वडे कडवट लागणार. तर त्यासाठी गॅस एकदम बारीक करायची, नाही तर बंद करायची. माझी फोडणी तयार आहे म्हणून मी इथे गॅस बंद केली. छान सर्व हलवून घ्यायचं आहे. फोडणी आपली तयार आहे. इथं आपली फोडणी, बारीक कापलेला कोथिंबीर, सर्व हे एकत्र करून घ्यायचं आहे मसाला. आणि पाहिजे तेवढ्या आकाराचे आपण आता वडे बनवून घेऊयात. वडे बनवून तयार आहे. आता आपण बेसन कालवून घेऊया. बेसनची तयारी करूया. इथे मी बेसन घेतलंय तेवढ्या बटाट्याला पुरेसं. खूप जणांना अंदाज नाही समजत, तर अर्धा किलोच्या बटाट्याला आपण 150 ग्राम इतकं बेसन घ्यायचं आहे. आणि बेसन नाही जास्त आपल्याला पातळ करायचं आहे आणि न जास्त घट्ट करायचं आहे. एकदम व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे बटाटे आपले खूप बटाटवडे खूप छान होतात, कुरकुरीत खमंग. तर इकडे मी बेसन घेतलंय, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलंय. इकडे घेतलं खायचा सोडा थोडासा, थोडीशी हळद. आता हे आपण व्यवस्थित कालवून घेऊया. बेसन मस्त कालवलं आपलं. तर याच्यामध्ये गाठसुद्धा नाही राहिली बघा, एकही गाठ नाही राहिली, पण थोडंसं हे घट्ट आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. व्यवस्थित पुन्हा हलवून घ्यायचं आहे. इकडं आपलं बेसन तयार आहे. आता तेल गरम करायला ठेवूया.
जहाज की स्पीड कम हुई और जहाज अपने निर्धारित समय से लेट पहुंची.
तेल गरम झालंय.
इसके बाद टाइटैनिक को आइसबर्ग पांच बार और चेतावनी मिलती है और टाइटैनिक को जो आखिरी चेतावनी मिली वो एसएस कैलिफोर्नियन जहाज से मिलती है।
जास्त सुद्धा उकळून नाही घ्यायचंय. एक वाफ येते त्याची. तर आता इकडे मस्त अशी
रात हो चुकी थी और दुर्भाग्य से आज आसमान में चांद भी नहीं निकला था, जिस वजह से विजिबिलिटी बहुत कम थी और क्रोज नेस्ट में बैठे लोगों के पास दूरबीन भी नहीं था जिससे वो दूर से ही सामने आने वाले आइसबर्ग को देख पाए।
मस्त आपला वडा आपल्याला आता चारी बाजूनी तळून घ्यायचा आहे.
टाइटैनिक अपनी फुल स्पीड 40 किलोमीटर प्रति घंटे की रफ्तार से चल रहा था और आइसबर्ग से टाइटैनिक अभी दो इन दोनों के लिए परेशानी ये थी कि जहां पर ये बैठे थे उन्हें वहां पर ठंडी हवा का सामना करना पड़ रहा था, जिस वजह से इनकी आंखों से आंसू निकल आते।
दुसरा सुद्धा वडा आपण सोडूया.
इनके पास कोई दूरबीन भी नहीं था, जिस वजह से ये ज्यादा दूर की चीजों को देख भी नहीं पा रहे थे। कम से तीन बार घंटी को बजाया और तुरंत ब्रिज पर मौजूद ऑफिसर्स को फोन करता है और बताता है कि सामने आइसबर्ग है, जल्दी से।
गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. बटाटवड्यासोबत इथे आता आपण मिरच्या तळूया. मस्त मिरची कापली आहे, त्याचं पोट फाडले मी आणि मीठ भरले. तर आता आपण मिरच्यासुद्धा तळून घेऊया. मिरचीसुद्धा तयार आहे आपली. जर तुम्ही हिरवी चटणी, लाल चटणी आवडत असेल तर तुम्ही तेही बनवू शकता. गरमागरम आपला बटाटवडा तयार आहे. तर नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.